विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आज आहे 30 जानेवारी आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी असे 10 प्रश्न आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तसेच व्हिडिओच्या शेवटी एक तुम्हाला होमवर्क देणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर कमेंट केलं तर तुम्हाला आजच्या व्हिडिओची PDF file देखील शेअर केली जाईल. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, सध्या कोणत्या राज्यात दुग्ध विकासाला चालना देण्यासाठी NDDB आणि मुल्को यांनी सामंजस्य करार केला आहे? मणिपूर, मिझोराम, मेघालय की यापैकी कोणतेही नाही? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे मिझोराम. लक्षात घ्या, Mizoram Milk Producer Cooperative Union Limited म्हणजेच मुल्को यांनी राज्य दुग्ध क्षेत्र मजबूत करण्यासाठी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ म्हणजेच NDDB सोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. मिझोराम कुठं आहे बघून घ्या मॅपमध्ये. मिझोराम या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी मिझोराम आहे. यानंतर मिझोरामची स्थापना झाली 20 फेब्रुवारी 1987ला. मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा, राज्यपाल आहेत VK Singh, राजधानी आहे एजवाल, राष्ट्रीय उद्यान आहे मुरलेन ब्लू माउंटेन. त्यानंतर महत्त्वाची जी धरणे आहेत ते आहे सेरलुई, तुई आणि रियाल. पुढील प्रश्न, अलीकडेच राष्ट्रीय मतदार दिवस केव्हा साजरा करण्यात आला? 24 जानेवारी, 25 जानेवारी, 23 जानेवारी की यापैकी कोणतेही नाही? तर राष्ट्रीय मतदार दिवस जो आहे तो 25 जानेवारी रोजी साजरा करण्यात आला. लक्षात घ्या, राष्ट्रीय मतदार दिवस लोकांना, विशेषतः युवकांना आणि प्रथमच मतदान करणाऱ्या निवडणुकांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी साजरा केला जातो. याचा उद्देश लोकांना हे समजावणे आहे की मतदान करणे हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे आणि लोकशाहीतील एक महत्त्वाची जबाबदारी देखील आहे. पुढील प्रश्न, प्रजासत्ताक दिन 2026चे मुख्य अतिथी कोण आहेत? Ursula von der Leyen, Antonio Costa, वरील दोघेही की यापैकी कोणतेही नाही? तर प्रजासत्ताक दिन 2026चे जे मुख्य अतिथी आहेत ते आहेत ए आणि बी दोन्हीही. लक्षात घ्या, प्रजासत्ताक दिन 2026ची मुख्य थीम आहे वंदे मातरम, जी 150 वर्षे आणि आत्मनिर्भर भारत या संकल्पनेवर केंद्रित आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच भारतीय सेनेद्वारे कोणत्या ठिकाणी ऑपरेशन ब्राह्मी चालवण्यात आले? लडाख, जम्मू काश्मीर, सिक्कीम की यापैकी नाही? तर सांगा या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? तर योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर. लक्षात घ्या, केंद्र सरकारच्या ग्रीन पॅनलने जम्मू काश्मीरच्या तुलबुल स्टेज 2 जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी दिली. काश्मीरच्या जैनपोरा गावात झालेल्या उत्खननात 2000 वर्षे जुने बौद्ध स्थळ सापडले.
यानंतर पुढील प्रश्न, अधिकची माहिती बघूयात. एम्स विजयपूर कॅम्पसमध्ये जेनझी पोस्ट ऑफिसचे उद्घाटन करण्यात आले. आता जम्मू काश्मीर आला आहे, त्या अनुषंगाने या अधिकची माहिती आपण बघतोय. जम्मू काश्मीरमध्ये दरबार मूवची परंपरा पुन्हा सुरू करण्यात आली. 69वे राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा जम्मू काश्मीरमध्ये सुरू झाल्या. जम्मू काश्मीरसाठी 500 नवीन अटल टिंकरिंग लॅबची घोषणा करण्यात आली. काश्मीर खोऱ्यात माल वाहतूकसाठी सक्षम होणारे पहिले railway station Anantnag railway station बनले. आता जम्मू काश्मीरविषयी अधिकची माहिती. जम्मू काश्मीर आपल्याला माहीत आहे कुठे आहे, तर वरती या ठिकाणी जम्मू काश्मीर वरती आहे. या ठिकाणी फक्त आपण हिमाचल प्रदेशची भाषा त्या ठिकाणी दाखवलेली आहे. जम्मू काश्मीर या ठिकाणी आहे. जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेश आहे. 31 ऑक्टोबर 2019ला स्थापना करण्यात आली. मुख्यमंत्री आहेत ओमर अब्दुल्ला, उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा. राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. जिल्हे आहेत एकूण 20. क्षेत्रफळ आहे 42,241 स्क्वेअर किलोमीटर. राष्ट्रीय उद्यान आहे सलीम अली आणि दचिगाम. महत्वाची धरणे आहेत कौशल्या, अनागपूर, ओत्तू बॅरेज. विधानसभेचे 114 जागा आहेत, लोकसभेच्या 5 तर राज्यसभेच्या एकूण 4 जागा आहेत. पुढील प्रश्न, अलीकडेच वैयक्तिक श्रेणीत सुभाषचंद्र बोस राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार 2026 साठी कोणाची निवड करण्यात आली? रिचा गर्ग, विजय रेना, सीता शेळके की यापैकी कोणतेही नाही? तर याचं योग्य उत्तर आहे सीता शेळके. पुढील प्रश्न, अलीकडेच मोफत कॅशलेस आरोग्य सेवा देण्यासाठी कोणत्या राज्यात मुख्यमंत्री सेहत योजना सुरू करण्यात आली आहे? पंजाब, तेलंगणा, हिमाचल प्रदेश की यापैकी नाही? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पंजाब. पंजाबची पहिली ड्रग सेन्सरी लुधियाना येथे सुरू झाली. पंजाबी गायक काका यांनी महिलांच्या सुरक्षेला बळकटी देण्यासाठी फ्रेंड्स ॲप सुरू केला. तर लक्षात घ्या, जेव्हा राज्य येतं तर राज्याच्या अनुषंगाने ज्या रिसेंट चालू घडामोडी ज्या घडलेल्या आहेत त्या आपण आता या ठिकाणी बघत आहोत. पंजाबमध्ये मुलींच्या जन्माचा सन्मान करण्यासाठी धिया दी लोहडी साजरी करण्यात आली. 150वा श्री बाबा हरिवल्लभ संगीत संमेलन पंजाब येथे आयोजित करण्यात आला. पंजाब प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्रदूषणाशी लढण्यासाठी प्रथमच प्लास्टिक कचरा ब्रँड ऑडिट केले. संपूर्ण भारत नेट योजना पूर्ण राज्यात लागू करणारे देशातील पहिले राज्य बनले. पंजाब पोलिसांनी सायबर जागो कार्यक्रम सुरू केला. या ठिकाणी आता पंजाब कुठे आहे बघून घ्या. पंजाब आहे या ठिकाणी, खालोखाल हरियाणा आहे, शेजारी उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि राजस्थान ही राज्य आहेत. पंजाबची स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1966ला. राजधानी आहे चंदीगड. मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. जिल्हे आहेत 23. क्षेत्रफळ आहेत 50,362 स्क्वेअर किलोमीटर. विधानसभेचे 117 जागा, लोकसभेच्या 13 आणि राज्यसभेच्या 7 जागा आहेत. पुढील प्रश्न, अलीकडेच टाइम्स हायर एज्युकेशन विषय क्रमवारी 2026मध्ये टॉप 100मध्ये समाविष्ट होणारी एकमेव भारतीय संस्था कोणती आहे? IIT Mumbai, IISc Bangalore, IIT Madras की यापैकी नाही?
तर याचं योग्य उत्तर आहे IC Bangalore. पुढील प्रश्न, अलीकडेच ICCने बांगलादेशच्या जागी कोणत्या देशाला T20 विश्वचषक 2026मध्ये समाविष्ट केले आहे? मलेशिया, सिंगापूर, स्कॉटलँड की यापैकी नाही? तर योग्य उत्तर आहे स्कॉटलँड. पुढील प्रश्न, अलीकडेच 9व्या आंतरराष्ट्रीय कोलकाता पुस्तक मेळ्यात कोणता देश फोकस देश म्हणून निवडला गेला आहे? जर्मनी, फिनलँड, अर्जेंटिना की यापैकी नाही? योग्य उत्तर आहे अर्जेंटिना. पुढील प्रश्न, सध्या माओवाद्यांविरोधात ऑपरेशन मेघाकू कोणत्या राज्यात राबवण्यात आले? बिहार, झारखंड, छत्तीसगड की यापैकी कोणतेही नाही? योग्य उत्तर आहे झारखंड. भारत आणि ईस्ट बंगालचे माजी दिग्गज फुटबॉलपटू इलायस पासे यांचे, सॉरी, हे पाठीमागील आहे. आता झारखंडविषयी माहिती बघूयात. झारखंडमध्ये 25 वर्षानंतर पेसा कायदा लागू करण्यात आला. झारखंडने आपला पहिला सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी किताब जिंकला. भारत सरकारने झारखंडमध्ये स्थित गोड्डा थर्मल प्लांटला राष्ट्रीय वीज ग्रीडशी जोडण्यास मंजुरी दिली. 15वी हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा 2025 विजेतेपद झारखंडने जिंकले. भारतातील पहिली खान पर्यटन योजना झारखंडमध्ये सुरू होणार आहे. हॉकी झारखंडने सलग पाचव्यांदा सब ज्युनियर महिला किताब जिंकला. सरहुल महोत्सव झारखंडमध्ये साजरा करण्यात आला. हॉकी झारखंडने 15वी हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा जिंकली आहे. झारखंडविषयी अधिकची माहिती, झारखंडची स्थापना झाली आहे 15 नोव्हेंबर 2000 रोजी. राजधानी आहे रांची. मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन. राज्यपाल आहेत संतोष गंगवार. जिल्हे आहेत 24. क्षेत्रफळ आहेत 79,716 स्क्वेअर किलोमीटर. विधानसभेच्या 82 जागा आहेत, लोकसभेच्या 14 तर राज्यसभेच्या एकूण 6 जागा आहेत. आता कालच्या व्हिडिओतील जे प्रश्न आहेत त्यांची एकदा उजळणी करून घेऊ. अलीकडेच कोणत्या देशाने जगातील पहिला व्यापक AI कायदा पारित केला? दक्षिण कोरिया. अलीकडेच राष्ट्रीय बालिका दिवस कधी साजरा करण्यात आला? 24 जानेवारी. अलीकडेच कोणत्या राज्य सरकार आणि स्टारलिंक यांच्या सॅटेलाइट कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी करार झाला? गोवा. सध्या कोणाला अशोक चक्राने सन्मानित केले जाईल? शुभांशु शुक्ला. सध्या राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाने कोणत्या IITमध्ये आरोग्य सेवा क्षेत्रासाठी फेडरेटेड इंटेलिजन्स हॅकॉथॉनचे आयोजन केले? IIT Kanpur. सध्या इलियास पाशा यांचे निधन झाले, ते कोण होते? फुटबॉलपटू. सध्या शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी इंदिरा गांधी पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला? ग्राका माशेल. सध्या कोणत्या भारतीय अभिनेत्याला पद्मविभूषण 2026ने सन्मानित केले जाईल? धर्मेंद्र. सध्या 25 जानेवारी 2026 रोजी कोणत्या राज्याचा 56वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला? हिमाचल प्रदेश. सध्या कोणत्या राज्य सरकारने स्वस्थ सीमा अभियान सुरू करण्यासाठी ITB सोबत सामंजस्य करार केला? उत्तराखंड.
यानंतर तुमच्यासाठी प्रश्न, सध्या कोणत्या राज्यात दुग्ध विकासाला चालना देण्यासाठी NDDB आणि मुल्को यांनी सामंजस्य करार केला? मणिपूर, मिझोराम, मेघालय यापैकी कोणतेही नाही. या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा आणि स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला पाठवा. तुम्हाला आजची व्हिडिओची PDF file provide केली जाईल. चालू घडामोडी मटेरियल हवं असेल तर डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईस आहे 99, 5000 प्रश्न आणि 150+ ऑनलाईन टेस्ट तुम्हाला मिळेल. ॲप डाउनलोड करा आणि हा कोर्स परचेस करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की डेली सकाळी 7 वाजता आपला व्हिडिओ येत असतो. Thank you.